नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Riddhesh Sawant. पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आपण पण म्हणजे मी असाच बसलो होतो, कारण का कोणच नाही. एक विचार आला की ब्लॉग बनवूया चला. तर जायचं आहे कुठं ते अजून ठरलं नाही, कारण का कोणच नाहीत, मुले सगळे म्हणजे पोरं सगळी बाहेर गेले आहेत, मी एकटाच बसलो घरात. म्हटलं ब्लॉगच बनवून टाकूया. तर आता आपण जाणार आहेत एका जागेवर, तर तिथे जाऊन बघूया. तुम्हाला सांगतो काय काय आहे, कुठे कुठे जाणार आहेत आपण. जास्त लांब नाही पण जवळच आहे. चला तर जाऊया त्या जागेवर. चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घराच्या बाहेर, म्हणजे घरातून बाहेर आलेलो आहे जायसाठी. तर तिकडून आलो आहे मी, तिकडून त्याच्या हे माझं घर आहे, त्याच्या तिकडे घर आहे, त्या घरात मी इंट्रो दिला आहे, कारण का आमच्या घरात खूप माणसं आहेत ना, इंट्रो देऊ नाही शकत ना असं डायरेक्टली, म्हणून इथून त्या घरातून दिला. तर त्या घरातून आता मी इकडे आलो आहे, आपण जाऊया फिरायला. हे बघा भात बीत बघा काय झालं आहे, एकदम मस्त बघू शकता, एकदम हिरवं हिरवं गार गार. गावाला आल्यावर वेगळीच मजा असते. चला तर आपण जाऊया फिरायला. फिरायला म्हणजे अजून डिसाईड नाही, इथे जातो आहे जवळ एका देवळात. ते देवळ दाखवतो तुम्हाला. बघा सगळीकडे जंगलच जंगल, हिरवं हिरवं गार, नारळाची झाडं बिडं बघा, मस्त एकदम वाटतं गावी आल्यावर. व्ह्यू बिव्ह्यू एकदम मस्त येतो इकडून, गार आहे गार एकदम. चला जाऊया वेळ न घालवता. ते व्हाळ आहे एक छोटासा, बघूया पाणी किती आहे, कारण का मी ट्रॅक घातले, ट्रॅकवर करायला लागणार. गार करावं लागते मस्त मित्रांनो. ते चिखल आहे जरा मॅनेज करायला लागेल. हे बघा आपण इथं आलेलो आहे. पाणी बघा एकदम निवळ शुद्ध एकदम, बघू शकता मस्त. ट्रॅकवर करतो, जाऊया आपण पुढे. अरे यार गार आहे पाणी एकदम, गार आहे गार. बघा मस्त वाटतंय रे. आंघोळ करायला मजा आली, ते यायला पाहिजे उद्या सकाळी. बघा किती चांगलं पाणी आहे बघा, एकदम निवळ. इकडूनच जायचं आहे आपल्याला.
मासे पण आहेत त्याच्यात, तुम्हाला दाखवतो. दिसतात का माहीत नाही तुम्हाला मासे. ह्याच्यात मासे पण आहेत छोटे छोटे, दिसत नसतील, पुढे जाऊन दाखवतो. काय करणार, एकटाच होतो घरी, तर ब्लॉग बनवूया, डोक्यात आलं तर बनवूया. कोणच नव्हतं पोरं वगैरे. हे बघा आता तुम्हाला दिसत आहेत का माहीत नाही मासे. मासे पण छोटे छोटे मासे आहेत, दिसत नसणार, कसं दिसेल ते बघतोय. एकदम गार आहे गार, गार आहे गार एकदम. वारा बिरा सुटलाय मस्तपैकी. तिकडून आलो मी तिकडून. चला जाऊया. इकडून एक व्हाळ येतो, ह्या व्हाळाला मिळतो, आणि इकडून एक व्हाळ येतो. एकदम निव्वळ पाणी. चला तर जाऊया पुढे. पाणी जास्त आहे हो, बॅग भिजली माझी. दिसत आहेत काय मासे तुम्हाला? हे बघा छोटे छोटे मासे दिसला असेल एक. हे बघा छोटे मासे आहेत तिथे. तर जाऊया पुढं, पुढे जाऊया. देवळात कोण येत नाही जास्त, देवळात जाऊया आपण. जास्त इकडे जास्त नारळीच्याच बागा असतात. ते बघा सगळीकडे नारळ नारळ, नारळीच नारळी बघू शकता. चला बघा या साईडला पण नारळच नारळ किती आहेत बघा. त्याच्यामधून एक व्हाळ मस्त गार हवा लागते. हे बघा कसं आहे पाणी. मला मासे दिसत असतील त्याच्यात. ते बघा छोटे छोटे मासे आहेत ते बघा, ते बघा तिथे तिथे मस्त एकदम व्हाळ. चला जाऊया पुढे, वेळ न घालवता. मित्रांनो बेडा बेडा घातलेला दिसता इथं, गाय बी येतात वाटतं. देवळाच्या साईडला बघा रान किती वाढलं आहे, भरपूर रान वाढलं आहे. जाऊया आतमध्ये, तुम्हाला मंदिर दाखवतो आधी बाहेरून कसं मंदिर आहे ते. सो बघू शकता मंदिर दिसत नाही, ऊन पडताय ना, ऊन पडत पण दिसत नसेल तुम्हाला सरळ.
या मंदिराचं नाव आहे दुर्गा रामेश्वर. लय जुनं मंदिर आहे, बघू शकता, दुर्गा रामेश्वर. हे बघा, नाव बी इथे लिहिलेलं आहे, दुर्गा रामेश्वर प्रसन्न. सो पूजा बिजा केलेली दिसते इथे सकाळी कोणीतरी, बघू शकता. हे देव आहे साईडला, इथे मध्ये एक पिंडी आहे, त्याच्या साईडला पण देव ठेवलेले आहेत काय काय. आणि असं म्हणतात की इकडून साप येतो आणि इथे पिंडीजवळ उभा राहतो, म्हणजे असं गोल आकार करून. ते काय मला माहीत नाही. हे बघा, त्याच्यातून येतो साप, आम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याच्यातून येतो, इथून असा इकडे. म्हणजे काय काय लोकांनी बघितलं आहे साप उभा राहिलेला इथे. ते खरं आहे की खोटं आहे ते तर मला काय माहीत नाही, पण सांगतात असं आहे. जे आजोबा आणि आजी असतील ना एकदम जुन्या काळातील, ते सांगतील तुम्हाला. जुनं आहे देऊळ, फक्त याला प्लॅस्टर केलेलं आहे. असं देव आहेत बघा, पिंडी एक, आणि जुन्या काळातली पिंडी आहे. हे बघा, इथे त्याला तिडा बिडा गेलेला दिसतोय तुम्हाला. हा बघा, म्हणजे भरपूर जुन्या काळातली पिंडी आहे, बघू शकता. बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम हिरवं हिरवं गार गार सगळीकडे, चारी बाजूला आहे बघा, एकदम हिरवं हिरवं. रान लयच वाढलं आहे, एकदम हिरवं हिरवं. आणि ऊन पण पडलं त्याच्यात, मस्त वाटतंय. हिरवं हिरवं बघू शकता मंदिर. बघा, लाकडीचं मंदिर आहे, कौलं बिवलं, जे किती जुनं आहे तुम्हाला समजू शकतात. फक्त यांना प्लॅस्टर केलेलं नाही, ते हे दगडाचेच होते पहिले. हा बघा, इकडून आलो आहे मी, इकडून.
आणि हा छोटासा ब्लॉग होता, अगदी छोटासा ब्लॉग बनवला आहे मी म्हणजे मंदिर दाखवण्यासाठी. पोरं असते तर जरा लांब तरी गेलो असतो. बघू शकता. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. कारण का हा मिनी ब्लॉग होता, मिनी ब्लॉग बोलू शकतात, कारण का हा छोटाच ब्लॉग होता. घरी बसलो होतो, डोक्यात आलं ब्लॉग बनवूया म्हणून बनवायला आलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.